बोधगया येथे बुद्धविहार हिंदूंपासून मुक्त करून ते बुद्धांच्या हाती द्यावे यासाठी बौद्ध भिक्खूंचे आमरण उपोषण सुरू. नमस्कार मंडळी, 12 फेब्रुवारी 2025पासून म्हणजे जवळजवळ 13 दिवसांपासून बोधगया येथे बौद्ध भिक्खूंचे आमरण उपोषण सुरू आहे. जगातील बुद्धांचे केंद्रस्थान म्हणून ओळखले जाणारे बिहार येथील बोधगया येथील महाबोधी महाविहार हे संपूर्णपणे बौद्ध लोकांच्या हाती द्यावे यासाठी येथे बुद्धिस्ट लोक आमरण उपोषण करत आहेत. हातामध्ये बौद्ध न्याय चाहता है असे फलक घेऊन, बुद्धांना न्याय द्या असा हातात फलक घेऊन हे आमरण उपोषण सुरू आहे. भारत देशामध्ये ज्या ज्या धार्मिक स्थळे आहेत तेथे त्या त्या धर्माची लोकं कार्यरत असतात. म्हणजेच हिंदूंचे मंदिर असेल तर तेथे हिंदू लोक असतात, मुस्लिमांची मस्जिद असेल तर तेथे मुस्लिम लोक असतात. त्याचप्रमाणे बुद्धविहारामध्ये फक्त बुद्धिस्ट लोक पाहिजेत यासाठी हे आमरण उपोषण सुरू आहे. परंतु येथे बौद्ध लोकांना म्हणजे बुद्धविहारामध्ये हिंदूंचे काही लोक असल्यामुळे हे लोक काढून त्या जागी पूर्णपणे बौद्ध लोक घ्यावेत यासाठी हे आमरण उपोषण सुरू आहे. हे आंदोलन the registered Buddhist Society of India आणि ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम हे लोक सध्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन असा फलक घेऊन आंदोलन करत आहेत. येथे सर्व भिक्खूंनी यावे, येथे सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी यावे असेही आवाहन करण्यात आलेले आहे. परंतु आतापर्यंत येथे फक्त बुद्धिस्ट लोकच आलेले आहेत. कोणत्याही एका राजकीय नेत्याने येथे भेट दिलेली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी येथे यावे, भेट द्यावी. बिहारचे मुख्यमंत्री यांनी येथे यावे, भेट द्यावी आणि बौद्धांना न्याय द्यावा असे हे बुद्धिस्ट लोक म्हणत आहेत. बौद्ध भिक्खूंचे आमरण उपोषण सुरू आहे. धन्यवाद.